नमस्कार, DS4 चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया या घडीची भर दिवसा धाडसी चोरी संदर्भातली बातमी. येवला शहरातील भगवती नगर भागात भर दिवसा संचेती किराणा दुकानात चोरीची धक्कादायक घटना घडली आहे. माऊली लॉन्सच्या पाठीमागे असलेल्या संचेती किराणा दुकानात सकाळी 11:30च्या सुमारास चोरट्यांनी दुकानात बसलेल्या ताराबाई संचेती यांना लक्ष्य केले. चोरट्यांनी दुकानात येऊन गोल्ड फ्लेक सिगरेट आणि 5 चॉकलेटची मागणी केली. ताराबाई यांनी वस्तू दिल्यानंतर चोरट्यांनी मुद्दाम एक चॉकलेट खाली पाडले. ते उचलण्यासाठी ताराबाई खाली वाकताच संधी साधून चोरट्यांनी त्यांच्या गळ्यातली 2.5 तोळ्याची सोन्याची चैन बळजबरीने खेचली आणि तिथून पोबारा केला. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. या प्रकरणी येवला शहर पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास येवला शहर पोलीस करत आहे. DS4 मुख्य संपादक दीपक सोनवणे, येवला.
ताराबाई संचेती, भगवती नगरमध्ये किराणा दुकान आहे माझं. किराणा दुकानामध्ये ते गोल्ड फ्लॅग आणि चॉकलेट पहिले गोल्ड फ्लॅग मागितली, नंतर म्हणजे चॉकलेट द्या. मग त्याला जेली चॉकलेट दिले. एक चॉकलेट त्यांनी खाली पाडलं, मी अशी वाकली तर त्यांनी एकदम ओढून घेतलं माझं चैन.
किती तोळ्याची चेन होती?
2.5 तोळ्याची.